बॅगमधून सापडला संशयाचा टिश्यू. 18 वर्ष संसार करून मला एक गोष्ट अगदी नक्की कळली आहे. संसार म्हणजे एक अत्यंत संवेदनशील यंत्रणा असते. इथं विस्फोटकांची गरज नसते. एक छोटासा संशय पुरतो आणि तो संशय जर एखाद्या नवऱ्याच्या 8 दिवसांच्या ऑफिस ट्रिपनंतर उघडलेल्या बॅगेत सापडला तर बापरे, तिथून पुढचं आयुष्य म्हणजे प्रश्नमंजुषा पण उत्तरे नसलेली. तर घडतं काय की आमचा रामदासराव 8 दिवस बाहेर, ऑफिसचा ट्रिप. खरंच ऑफिसचा? अहो, तो माणूस संध्याकाळी बुलेटिन संपायच्या आत बेडवर असतो, पण एकदा गेला की सुटलो जरा अशा हवेच्या लाटाही येतात घरात. 8 दिवसात बायकोनं हॉलची रचना बदललेली असते, डब्यांचे मेन्यू बदललेले असतात आणि सासूबाईंच्या भाष्यांमध्ये तुझ्या पाठी कोणी नाही अशा झणझणीत उपरोधाचा टच आलेला असतो. रामदासराव आले, झोका, मिठ्या, फोनवरच्या भांडणांचा मेलो ड्रामा आणि मग बॅग उघडायचा प्रसंग. बॅग उघडणं म्हणजे नवीन आयुष्य उघडणं. कुठून कुठून काय काय सापडेल हे सांगता येत नाही. आणि बायको तर बॅग उघडते जणू क्राईम सीन तपासते. ती शर्टांची घडी घालते, त्याला विचारते, हे नवीन टी शर्ट कुठून? तो उत्तरतो, कंपनीने दिला गिफ्ट म्हणून. लगेच एक कटाक्ष, तुला गिफ्ट? अचानक इतका गोड झाला का तू? त्यानंतर सापडतो एक क्रीम टिश्यूचा छोटासा पुठ्ठा हॉटेलचा, पण त्या हॉटेलचा पत्ता मात्र त्यांच्या ट्रिपच्या ठिकाणाशी जुळत नाही. बापरे, पुढचं 11 वाजेपर्यंतचं वातावरण म्हणजे क्राईम पेट्रोलचा एक मह एपिसोड. कोण होती ती तिथे? तुला इतका सुवेंद कुठून यायला लागला? 8 दिवसात एवढा चेहरा तेजस्वी कसा झाला? म्हणजे खरंच माणूस प्रामाणिक असला की त्याचा सर्वात मोठा दोष म्हणजे तो काही लपवत नाही आणि त्यातून तो जरी गप्प बसला तरी गप्प का बसलास हाही एक वेगळा गुन्हा ठरतो. रामदासरावसारखा साधा नवरा तेव्हा एकच विचार करत बसतो, आपण आयुष्यात काय चुकलो? फक्त बॅग आणली, ती हातात स्फोटकं भरून आली का? तिने एखादा फोटोही सापडवला असता तर रामदासराव आनंदानं म्हणाला असता, हो हीच होती, तुला दाखवायचंच विसरलो. पण नाही, यातून काहीच सिद्ध होणार नाही हे दोघांनाही माहीत आहे. तरीही संशयाचं खड्डं एकदा उघडलं की पुरावा सापडो की न सापडो, खणणं थांबत नाही. संध्याकाळी शेवटी चहा समोर आला. तिनं हळूच विचारलं, ते हॉटेल कुणाच्या बुकिंगमध्ये आलं होतं? तो म्हणाला, बॉसचं. ती चहा ढवळत म्हणाली, तुझा बॉसही भारी वाटतो, खूप कूल.
याला डबल मिनिंग बोलतात का? खरं तर बायका इतकं सगळं शोधतात म्हणजे प्रेमातच करतात. पण ह्या प्रेमाला जर थोडी माफक शंका लागली तर पंधरवड्याचा मनशांती योग कॅन्सलच. बायका तेवढ्याच प्रेमानं क्वेश्चन पेपर तयार करतात, पण उत्तरपत्रिका परीक्षकच फाडतो. आता हे सगळं वाचून तुम्ही जर अजूनही मन लावून संसार करत असाल तर हॅट्स ऑफ. आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आम्ही उघडणार आहोत स्वयंपाकघरातल्या भांड्यांपेक्षा मोठी बायकोची भांडणं. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.